महेश कोठे यांच्या जयंतीनिमित्त विडी घरकुल परिसरामध्ये बुधवारी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
स्वर्गीय Vishnupant Kothe memorial hospital and research centre व doctor Kothe's gastro liver care आणि G I endoscopy centre Solapur यांच्या वतीनं स्वर्गीय महेश कोठे यांच्या जयंतीनिमित्त बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार या वेळेत शहरातील व विडी घरकुल परिसरातील गरजू रुग्णांकरता मोफत आरोग्य व औषधोपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती आयोजक डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी पत्रकार परिषदेत दिली. संभाजीराव शिंदे विद्यामंदिर, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड इथं हे शिबिर होणार आहे. या शिबिरात पोटविकार तपासणी, नेत्र तपासणी, दंत व कान, नाक, घसा तपासणी, बालरोग व स्त्रीरोग आदींची तपासणी आणि मोफत औषधोपचार करण्यात येणार आहेत. Hepatitis B, hepatitis C, L F T, E C G, diabetes, FibroScan इत्यादी प्रकारच्या तपासण्या मोफत केल्या जाणार आहेत. या शिबिरात तज्ज्ञ नामांकित डॉक्टरांचं मार्गदर्शन लाभणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
स्वर्गीय Vishnupant Kothe memorial hospital and research centre तसेच doctor Kothe's gastro endoscopy and G I liver gastro liver care and G I endoscopy centre यांच्या वतीने आणि स्वर्गीय महेशांना विष्णुपंत कोठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर माहिती देण्यासाठी आपण येथे आलो आहोत. गेल्या सहा वर्षापासून शहरातील विविध भागात मी या भागात रिसर्च सेंटरतर्फे आरोग्य शिबिर आयोजित करून नागरिकांच्या आरोग्याच्या बाबतीत जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेक जण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. विशेषतः पोटाचे विकार असू दे, मधुमेह असू दे की हृदयविकार असे यांची यासारख्या तक्रारी वेळेत जर लक्षात घेतल्या आल्या आल्या नाही तर त्या गंभीर रूप धरू शकतात. या पार्श्वभूमीवर आम्ही मोफत आरोग्य शिबिर आणि औषध वाटप शिबिर आयोजित करत आहोत, ज्याकरून जे गरजू गोरगरीब रुग्ण आहेत त्यांची आम्हाला सेवा करता यावं. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे या शिबिरात आम्ही मोफत तपासणी करत आहोत.
तरी गोरगरीब गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन शिबिराचे आयोजक पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेस सलाम शेख, वासुदेव इप्पलपल्ली, व्यंकटेश चिलका आदी उपस्थित होते.